नमस्कार, Shegaon Live मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बघूया राशी भविष्य दिनांक 22 ऑगस्ट शुक्रवार. सुरुवातीला बघूया मेष राशी. मेष राशीसाठी दिवस उत्तम आहे. तुमच्या प्रत्येक कामात मदत मिळेल. कटुपणाऐवजी गोड बोलून कामे साध्य होतात हे लक्षात ठेवा. तुम्हाला ही कला शिकून घ्यायला हवी, फायदा होईल. मुलाकडून चांगली बातमी मिळणार नाही, त्यामुळे तुमचा मूड खराब होईल. संध्याकाळपर्यंत रखडलेले कामं पूर्ण होण्याची शक्यता आहे. रात्रीचा वेळ प्रियजनासोबत भेटी होतील, त्यामुळे मानसिक समाधान मिळेल. आर्थिक स्थिती ठीक आहे, पण फार खर्च करू नका. बचतीकडे लक्ष द्या. वृषभ रास. आजचा दिवस समाधान आणि शांततेने भरलेला आहे. तुम्ही राजकीय क्षेत्रात असाल तर तुमच्या प्रयत्नांना यश मिळेल. तुमची रणनीती उत्तम आहे हे सिद्ध होईल आणि वरिष्ठ तुमच्या कामाचे कौतुक करतील. नवीन डीलमुळे पद प्रतिष्ठेत वाढ होणार आहे. रात्री काही असे लोक भेटतील त्यामुळे तुम्हाला त्रास होईल, पण तुम्ही दुर्लक्ष करा. मुलांकडून चांगली बातमी मिळेल. आर्थिक स्थिती सुधारते आहे. गुंतवणुकीचा विचार करा. मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांची दिवसभर प्रचंड धावपळ असणार आहे. सतत ईमेलला उत्तर देणे, मीटिंग यात व्यस्त राहणार आहात. दरम्यान मौल्यवान वस्तू गहाळ होण्याची किंवा चोरी होण्याची भीती आहे. तुम्हाला आज खूप सतर्क राहावे लागेल. जे काही काम कराल त्यात नशिबाची साथ असेल, पण कामात फोकस ठेवा. मुलांना स्पर्धा परीक्षेत उत्तम यश आहे. जे प्रिन्सिपाल्स करत आहेत त्यांना चांगले यश मिळेल. संध्याकाळी कुटुंबासोबत मंगल कार्यात सहभागी होणार आहात. कर्क रास. तुम्ही जिथे काम करता तिथे उत्तम प्रगती होणार आहे. तसेच मान सन्मान वाढेल. खूप दिवसापासून व्यवसायात एका डीलची तुमची वाट बघत होता, त्याबद्दल सकारात्मक बातमी समोर येईल. प्रवासाचा योग असून त्यातून सुखद अनुभव येणार आहे. संध्याकाळी एखाद्या कार्यक्रमात सहभागी होणार आहात. व्यवसायाच्या बाबतीत कामे वाढत आहेत. नियोजन व्यवस्थित करा. आर्थिक स्थिती उत्तम असून गुंतवणुकीचा विचार करू शकता. सिंह रास. तुमच्यासाठी दिवस चांगला असून उत्पन्नाचे नवीन मार्ग खुले होत आहेत. तुम्ही मिळकतीच्या नवीन मार्गावर मार्गक्रमण करा, लाभ होईल. तुमच्या वाणीत सौम्यपणा व आदरभाव असू दे, म्हणजे तुमचा मान वाढेल आणि लोक तुमचे बोलणे ऐकतील. शिक्षण स्पर्धेत विशेष यश मिळणार आहे. तुमची आज खूप धावपळ झाल्यामुळे थकवा आणि डोळ्याचे आजार होऊ शकतात. तब्येतीची काळजी घ्या. विरोधक फार काही करू शकणार नाही, त्यामुळे रिलॅक्स राहा. कन्या रास. तुमच्या हुशारीने कामे पूर्ण होणार आहेत. नोकरी आणि व्यवसायात तुम्ही केलेले प्रयत्न उत्तम यश देतील. मुलाकडून चांगली बातमी मिळेल. तुमचे सगळीकडे कौतुक होणार आहे. दुपारनंतर कोणताही कायदेशीर वाद आणि खटला यामध्ये निकाल तुमच्या बाजूने लागेल. चांगल्या कामासाठी समाजात खर्च करणार आहात. दानधर्म केल्यामुळे मानसिक समाधान मिळेल. कर्जासाठी अर्ज केला असेल तर त्यात सकारात्मक गोष्ट समजेल. तूळ रास. अनेक दिवसापासून सुरू असलेली आर्थिक देवाणघेवाणाची समस्या सुटू शकते. हातात पुरेशी रक्कम आल्यामुळे आनंद असेल. बचतीचा विचार करा. विरोधक काही करू शकणार नाही. आज प्रवासाची शक्यता आहे. आज तुमच्या आजूबाजूला सुखद वातावरण असेल. कुटुंबातील सर्व सदस्यांचा आनंद पाहून तुम्ही देखील खूप समाधानी असाल. नवीन गोष्टीचा उपयोग व्यवसायात करायचा असेल तर नक्की करू शकता. वृश्चिक रास. वृश्चिक राशीसाठी आजचा दिवस फारसा ठीक नाही. नोकरी व्यवसायात कामे वाढत आहे. त्याचे योग्य नियोजन करा. तुम्हाला तब्येतीची खास काळजी घ्यावी लागणार आहे. काही आजार डोके वर काढत असतील तर त्वरित तपासणी करा. आजारपणात तुमची धावपळ होणार आहे. ताणतणाव कमी करण्याचा प्रयत्न करा. आजारपणामुळे खर्च जास्त होणार आहे. आर्थिक तजवीज करून ठेवावी लागेल. धनुरास. तुमच्या कामाचा वेग आणि हुशारी पाहून आज विरोधक तुमचे काही करू शकणार नाहीत. आजचा दिवस चांगला असून तुमची सरकारी कामे मार्गी लागतील. तुमच्या ओळखीचा फायदा होऊ शकतो. सासरकडून तुमचा मान सन्मान होणार आहे. सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये भाग घेण्याची संधी मिळेल. दानधर्म करणार असून आर्थिक स्थिती चांगली असेल. मकर रास. मकर राशीसाठी दिवस चांगला असून कौटुंबिक आणि आर्थिक बाबतीत उत्तम यश आहे. तुम्ही नोकरी किंवा व्यवसायात खास प्रयत्न केले असतील तर कामे पूर्ण होतील. तुमचे सहकारी तुमचा आदर करतील आणि कामात मदत करतील. कोणतेही भांडण किंवा वादात पडू नका. पाहुणे येण्याची शक्यता आहे, त्यामुळे खर्चात वाढ होईल. आर्थिक व्यवस्था आधीच करून ठेवा. जे काम हाती घेणार आहे ते दिवसभरात पूर्ण करणार आहात. कुंभ रास. आज कामाच्या ठिकाणी वातावरण थोडे कठीण असेल. तुम्ही केलेल्या कामात अडचण किंवा कामे वेळेत पूर्ण न होणे असे काही घडल्यामुळे निराश होऊ शकते. एखादी वाईट बातमी ऐकून अचानक प्रवासात जावे लागेल. विनाकारण वाद आणि चिडचिड टाळायला हवी. आज कोणतेही काम करताना सावध राहा आणि वादविवादापासून स्वतःला दूर ठेवा. मीन रास. आज तुम्हाला सावध राहावे लागेल. प्रवासात मौल्यवान वस्तू चोरीला जाण्याची भीती आहे. आर्थिक स्थितीमध्ये हळूहळू सुधारणा होत आहे. चांगल्या कामावर खर्च करणार आहात. वैवाहिक जीवनात सुरू असलेले वाद कमी होतील. मुलांच्या बाबतीत काही अडचणी वाढू शकतात. सासरकडील मंडळीसोबत आर्थिक व्यवहार शक्यतो टाळावा. आजचा कामाचा वेग कमी असेल. माहिती आवडल्यास Shegaon Live चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. राशी भविष्य कसे वाटल्यास हे कॉमेंटमध्ये जरूर सांगावे. धन्यवाद.
Thank you for watching this video. If you enjoyed it, please hit the like button and the bell notification icon.